Doctor Bhandari spine clinic. प्रथमतः रुग्ण दवाखान्यात आल्यानंतर नाडी परीक्षा, मणक्याची तपासणी, spine vertebra segment alignment testing, muscle testing, nervoscope, gait pattern testing, posture testing, facial alignment testing, spine and prone position testing, X-ray. उभे राहून पूर्ण पाठीचा एक्सरे काढूनच दवाखान्यात घेऊन येणे, झोपून एक्सरे काढू नये. यानंतर निदान केले जाते मणक्याचा विकार का व कसा होत आहे, त्यानुसार रुग्णाचे ग्रॅडेशन केले जाते. पंधरा ते वीस प्रकारच्या उपचारांपैकी कोणते उपचार गरजेचे आहेत ते सांगून साधारण दर अठ्ठावीस दिवसातून एक दिवस चार ते सहा तासांचे उपचार केले जातात. किती उपचार घ्यायचे हे पहिल्या दिवशी तपासणी झाल्यानंतरच सांगितले जाते. प्रथम दिवशी येताना सकाळी दहा वाजता किंवा दुपारी अडीच वाजता वेळेवर आले तर त्याच दिवशी मॅन्युअल थेरपी व उपचार होऊ शकतात. त्यासाठी अपॉइंटमेंट घेऊनच यावे. Doctor Bhandari spine clinic. प्रथमतः रुग्ण दवाखान्यात आल्यानंतर नाडी परीक्षा, मणक्याची तपासणी, spine vertebra segment alignment testing, muscle testing, nervoscope, gait pattern testing, posture testing, facial alignment testing, spine and prone position testing, X-ray. उभे राहून पूर्ण पाठीचा एक्सरे काढूनच दवाखान्यात घेऊन येणे, झोपून एक्सरे काढू नये. यानंतर निदान केले जाते मणक्याचा विकार का व कसा होत आहे, त्यानुसार रुग्णाचे ग्रॅडेशन केले जाते. पंधरा ते वीस प्रकारच्या उपचारांपैकी कोणते उपचार गरजेचे आहेत ते सांगून साधारण दर अठ्ठावीस दिवसातून एक दिवस चार ते सहा तासांचे उपचार केले जातात. किती उपचार घ्यायचे हे पहिल्या दिवशी.